आज आपण सिझलिंग ब्राउनी करणार आहे व चॉकलेट ब्राउनी करणार आहे. पिठी साखर घेतलेली आहे अर्धा वाटी, त्याच्यामध्ये आपण पाऊण वाटी दूध घालूया आणि हे दोन आपण सर्व हे असं वितळून घेऊया. आपल्याला लागलं तर परत आणखी घालता येते, पण आपण पहिला पाऊण वाटी दूध घातलं, अर्धा वाटी साखर घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. एक टेबलस्पून दोन चमचे तेल घालायचं त्याच्यामध्ये, दोन चमचे तेल घालायचे आणि तूप पण मी दोन चमचे घालणार आहे. आणि आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मी दोन चमचे तूप, बरोबर दोन टेबलस्पून तेल घातलं, मी दोन टेबलस्पून तूप घातलं, वितळलेलं तूप आहे ते. आणि हे आपण मिक्स करून घ्यायचं. एक टेबलस्पून मिल्क पावडर, आणखी हे गव्हाचं पीठ आहे एक वाटी आहे. सर्व मी ह्या वाटीच्याच मापाने सर्व घेतलेलं आहे साहित्य. आणि ही एक वाटी गव्हाचं पीठ आहे, मी चाळून घेतलेलं आहे, ते घालायचं आपण त्याच्यामध्ये. आणि cocoa powder, cocoa powder tablespoon cocoa powder घालायचे त्याच्यामध्ये, तीन घालायचे टेबलस्पून. आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. सर्व असं मिक्स करून घ्यायचं.
बघा सगळं मिक्स केलेलं आहे. आपल्याला आणखी थोडं जरासं दूध लागणार, खूप पातळ पण करायचं नाहीये. सर्व मी मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा व्हिनेगर घालूया. एक चमचा व्हिनेगर घातला आणि परत आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर व्हिनेगर घालायचं जर नसेल तर नाही घातलं तरी सुद्धा चालतं. सगळं असं मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये एक चमचा एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा आणि त्याच्यात थोडं दूध घालायचं, थोडं घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं सर्व. एकसारखंच हलवायचं. असं झालं पाहिजे पीठ, सर्व बॅटरना एकसारखं पडलं पाहिजे. हे झालेलं आहे आपलं. आता मी केक केक ट्रे घेतलेला आहे, त्याला खाली पण तूप लावलंय आणि बटर पेपर पण घातलेला आहे. बटर पेपरला पण मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व त्याच्यामध्ये सर्व बॅटरनं सर्व मिक्स केलेलं सर्व त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. सर्व आपण ह्याच्यामध्ये एकसारखं घालून घेऊया. हे बघा सर्व मी केकचं बॅटर सर्व घालून घेतलेलं आहे. जरासं थोडंसं असं टॅप करायचं आणि मी इकडे कढई गरम करायला ठेवलेले आहे दहा मिनिटासाठी. मी कढई दहा मिनिटासाठी गरम करायला ठेवले होते, ते काढूया आपण.
त्याच्यामध्ये आपण हे केकचं भांडं ठेवायचं आणि परत आपल्याला हे परत ह्याच्यामध्ये आपण झाकायचं आहे. आणि पंचेचाळीस ते चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. आपला केक केक झालाय का बघूया आपण. बघा क्लीन आलेला आहे म्हणल्यानंतर आपला झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं हे थंड करून आपण घेऊया. सिझलिंग ब्राउनीसाठी हा पॅन मी तापत ठेवलेला आहे, कारण आपल्याकडे बिडाचा तवा नसल्यामुळे मी हा पॅन ठेवलेला आहे तापत. हे पहा आपला तवा तापलेला आहे, त्याच्यावर मी ब्राउनीचा तुकडा घालणार आहे. आता आपल्याला ह्याच्यावर ना आईस्क्रीम घालायचं आहे. आपण आता ह्याच्यावर चॉकलेट सिरप घालायचं आहे. बघा असं कसं गरम गरम आहे. ही आपली सिझलिंग ब्राउनी झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आता आपण चॉकलेट ब्राउनी करणार आहे. त्याच्या असे असे चॉकलेट त्याच्यावर आपण मेल्ट केलेलं चॉकलेट घालायचं आहे. असं आपण सर्व त्याच्यावर हे मी मेल्ट करून चॉकलेट घेतलेलं आहे ते घालायचं त्याच्यावर. तुम्ही नक्की करून पहा.